केलं का?
इकडं बघ रियांश बाळा, इकडं बघ. ऐ.
हाय.
हाय करतो मामांना मावशींला. तू काय खेळतो?
टेम्पू.
टेम्पू.
हा.
टेम्पू आहे का ते?
नाही, ते.
ट्रॅक्टर आहे. नीट बस मांडी घालून.
हा.
रियांश माझा लय हुशार आहे, मांडी घालतो. असा बस, सरळ बस.
मम्मी, मम्मी, नाही, ते वाटत नाही टपून.
आ. काय?
टपक टपक.
काय आहे?
गेलं टेम्पू.
टेम्पू आहे.
हा.
म्हणा रियांश.
हा.
बोल, लाईक करा.
आय करा.
तसं नाही करायचं, नीट बघायचं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
आय करा. शेअर करा. कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का?
माझी व्हिडिओ का होता?
बघत जावा माझे व्हिडिओ.
बघा व्हिडिओ.
हां.
मम्मी,
व्हिडिओ काढू.
हा.
ह्याला भरपूर भावांनो बहिणीला व्हिडिओची आवड आहे बरं का. मला सारखं म्हणतो माझा व्हिडिओ काढ.
हाय.
हा हाय बोलतो, मनानेच बोलतो. <laughs> बाळा तू जेवला?
हा.
काय खाल्लं बाल्लू?
भात.
पिल्लू?
चिकन भात खाल्लं.
चिकन भात खाल्लं? खोटा बोलतोय, चिकन भात नाही खाल्लं, वरण भात खाल्लं.
हा.
चिकन आणलंच नाही आपण.
काले चिकन.
चिकन खाल्लं बरं बाबा, चिकन खाल्लं. वरण भात खाल्ला आणि म्हणतो चिकन खाल्लं.
मधलं टेम्पू. मम्मी,
चिकन आ.
मला गिफ्ट पाहिजे.
गिफ्ट पाहिजे?
गिफ्ट म्हणजे गिफ्ट दिजे पाहिजे.
डीजे गिफ्ट पाहिजे?
हा, डीजे.
आणूया आणूया. पप्पाचा पगार झाला ना मग आणूया.
हा.
मग गिफ्ट आणू. हा.
हा.
माझा रियांश लय गुणाचा आहे, मस्तीखोर पण तेवढाच आहे आणि शांत पण तेवढाच आहे आणि प्रेमन पण तेवढाच आहे.
हाय.
आता सारखंच हाय म्हणतो का? <laughs> माझी व्हिडिओ बघत जा म्हणा, लाईक कर म्हणा, लाईक करा.
हाय. हाय.
असं कर, लाईक करा.
करा.
असं असं.
हाय करा.
हे बघ, हे लाईक करा म्हणतोय, लाईक.
हाय करा.
व्हिडिओ माझे कोण शेअर पण करत नाही, सबस्क्राईब करत नाही.
आ करा.
हां, तो बोलतोय भावांनो सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा त्याच्या आयडीला, पुढं जाऊ द्या.
पुढे
त्याचे ब्लॉग तुम्हाला आवडतात बघायला तर बघत जावा. त्याचा असा दिवसभर खेळ चालतो बरं का गाड्यांचा. आ हा
याचे तुमचं.
बघा पेट्रोल संपलं आता त्याच्या गाडीचं. आता पेट्रोल टाकूया. बघा पेट्रोल टाकतोय.
त्याचे तुमचं.
संपलं पेट्रोल?
हा.
कितीचं टाकलं पेट्रोल? तू कामाला नाही गेला का? कामाला आला तू?
हा.
अरे वा, मला खाऊ आणला का?
हा.
काय आणलं?
पचन.
आ?
पचन आलो.
काय आणलं?
पचन.
सफरचंद?
हा.
कवा आणलं?
आता.
आता आणलं?
हा.
तू खाल्लं? तू आणलं?
आता आलो मी आता.
तू रात्री आणलं?
हा.
अरे वा. रियांश चला बाय करा, बाय.
हा. I.
Bye.
I.
Bye बोलायचं, बाय.
बाय.